ब्रह्मदेव जरी आला तर अमरावतीतली उमेदवारी कायम राहील जिंकून आणल्याशिवाय राहणार नाही आम्ही पहिलेच की आमची लढत ही मैत्रीपूर्ण आहे नवनीत राणाबद्दलचा राग नाही आहे आणि गुन्हे दाखल करण्यापासून हा देशद्रोह आहे इथपर्यंत म्हटलेला आहे त्यांनी सुद्धा उमेदवाराला पाठिंबा आहे आणि तुम्ही सध्या महायुतीसोबत आहात आम्ही पहिलेच सांगितलं की आमची लढत ही मैत्रीपूर्ण आहे अमरावती जिल्ह्यापुरती तरी आता पुढचा निर्णय युवतीनं घ्यावं का आमची तिची लढत आम्ही त्याच्या विरोधात लढतो आहे आणि त्यांचा काय निर्णय आहे आम्ही मैत्रीपूर्ण लढावं का युवतीतून बाहेर जावं तो निर्णय आता वॉल सध्या महायुतीकडे आहे त्यांनी निर्णय घेतला जो निर्णय घेईल त्याचं आम्ही स्वागत करू नवनीत राणाबद्दलचा राग नाहीये इकडे आहे पानाचा रिझल्ट हायकोर्टाने दिला स्पष्ट सांगितलं का याच्यामध्ये सगळी बनवाबंदवी झालेली आहे आणि गुन्हे दाखल करण्यापासून हा देशद्रोह आहे इथपर्यंत म्हटलेला आहे आणि असं असताना अडीच वर्ष सर्वोच्च न्यायालय निकाल देत नाही आणि मग कोर्टात केस पेंडिंग असताना सुद्धा इथं उमेदवारी दिल्या जात या तानाशाहीच्या जा विरोधात खरं तर आमची एकंदरीत उमेदवारी आहे रवी राणाचं जे वागण आहे ते अतिशय मला वाटतय राग येणार संताप येणार मग कार्यकर्त्यामध्ये प्रचंड नाराजी आहे मी स्वतःचा अपमान सहन करन पण कार्यकर्ते म्हणते का या अपमानात आपल्याला युवतीच्या बाहेर निघालं तरी बरं त्याच्यामुळं आमचा प्रहार कायम राहिला पाहिजे म्हणून आपण ते उमेदवारी टाकली जिल्ह्यामध्ये संत्रा बागायतदार आहे केंद्र सरकारच्या निर्णयामुळं संत्रा बागायतदारांना संत्र झाडं उपडावं लागले अशी वाईट अवस्था आली पण आमचे खासदार काही तिथे बोलले नाही अशा अनेक गोष्टी आहेत त्याचं कारण आपण ते उमेदवारी आपण दाखवून मला वाटते मी काही चर्चा केलेली नाही मुंबईच्या दौऱ्यानंतर मला बोलणं नाही मी बोललो पण नाही आणि मला वाटतं मी जरांगे पाटलांना पाठिंबा देत असताना मी काही राजकीय विचार करून तिथे गेलेलो नव्हतो एक सामाजिक विचार होता त्याच्यानं राजकीय मी त्यांच्यासोबत बोलल्यापेक्षा मला ते योग्य वाटत नाही प्रत्येकाचा आणि आपापला निर्णय त्या त्या पद्धतीनं घ्यावा त्या अभ्यास पूर्ण घ्यावा कशा पद्धतीनं समोर जावं तो त्याचा त्याचा प्रश्न आहे मला असं वाटतं का त्यांनी कोणासोबत युती करावी आमच्या सोबत करावी की अधिक कोणासोबत करावी हे सगळे मिळून ठरल्याशिवाय ते होत नाही आणि त्यांनी युवती आमच्यासोबत करावी याच्यासाठी मी काही फोन करणार आहे आमचा तो स्वभाव मी उमेदवार टाकायच्या अगोदर फक्त सीएम साहेबांना शिंदे साहेबांना भेटलो त्यांचे उपकार आमच्यावर आहे कारण दिव्यांग मंत्रालय दिलं म्हणून मला मंत्रीपद भेटल्याने त्याचा अजिबात राग नाही वाईटही वाटत नाही त्याच्यापेक्षा हजारपट आनंद आजही आमच्या उदयात आहे त्यांना आम्हाला दिव्यांग मंत्रालय भेटलं त्यांचे ऋण आमच्यावर आहे म्हणून मी त्यांना सांगितलं भेटलो आणि नंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा उमेदवार जाहीर केला तेव्हा आम्ही सांगितलं का बैठक संपली फोन संपले चर्चा संपली ब्रह्मदेव जरी आला तर अमरावतीतली उमेदवारी कायम राहील जिंकून आणल्याशिवाय राहणार नाही ही आमची भूमिका आहे आणि ती भूमिका आम्हाला खड्ड्यात घातलं तरी ती कायम राहील विचाराचा झेंडा समाधीनंतरसुद्धा जिवंत राहते तो झेंडा आम्ही ठेवू

सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका